Navapur तालुक्यातील महामार्गाची दयनीय अवस्था, नागरिकांचा प्रशासनावर संताप. महामार्गावरील मोठमोठे खड्डे व धुळीची समस्या, वाहनांचे नुकसान व आर्थिक तोटा, दुचाकीस्वार व प्रवाशांच्या जीविताला गंभीर धोका. किरकोळ अपघातांनी निर्माण झालेली भीती, प्रशासनाकडे तात्काळ दुरुस्तीची नागरिकांची मागणी. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे दुर्लक्ष. नवापूर तालुक्यातील प्रमुख महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय होत चालली आहे. महामार्गावर निर्माण झालेली धुळीची समस्या व पडलेले प्रचंड खड्डे यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत असून प्रवास करणे म्हणजे अक्षरशः जीव मुठीत धरून करावा लागणारा अनुभव ठरत आहे. महाराष्ट्र राज्य सीमावरील बेडकीपाडा चेक पोस्टपासून कोंडाईबारी घाटापर्यंतच्या रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. रस्त्यावर सर्वत्र उडणाऱ्या धुळीमुळे वाहन चालकांना डोळ्यात जळजळ, श्वसनाचा त्रास होत आहे, तर खड्ड्यांमुळे वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. अनेक दुचाकीस्वार अपघाताच्या भीतीने थरथरत प्रवास करीत असल्याचं चित्र दिसून येत आहे. अलीकडेच झालेल्या काही किरकोळ अपघातांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रस्त्यावर प्रचंड मोठमोठे खड्डे पडल्याने हा महामार्ग आहे की दुर्गम भागातील रस्ता, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. काही भागांमध्ये खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. महामार्गावर प्रवास करणे म्हणजे शिक्षा भोगण्यासारखे झाले आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व संबंधित विभागाच्या प्रशासनाने या गंभीर प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप होत असून जर वेळेवर दखल घेतली गेली नाही तर मोठे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ये विसरवाड़ी Navapur आर टी ओ से लेके विसरवाड़ी तक का जो रास्ता है, ये सिर्फ दस से पंद्रह मिनट का रास्ता है. ये रास्ते को हमको वहाँ से यहाँ तक आने के लिए हमको दो घंटे लग जाते हैं और इतनी धूल मट्टी उड़ती है. ये बोलते हैं कि ये नेशनल हाईवे है. कौन बोलता है ये नेशनल हाईवे है? दस बार इन्होंने बनाया होगा, दस बार, दो बारिश नहीं गिरती और रास्ता ख़राब हो जाता है. इतना ख़राब रास्ता कि यहाँ पे हमारे को श्वास को तकलीफ हो रही है अभी तो, क्योंकि इतनी धूल मट्टी उड़ती है. समझ में नहीं आता कि रास्ता बनाने वाले कर देखते क्या है और करते क्या है ये लोग. और प्रशासन तो समझ में नहीं आता क्या ध्यान दे रहा है यहाँ पे.
लोगों सिर्फ रास्ते के लिए एक ही बात बोलते हैं, ये जो हाईवे बना रहे हैं, नेशनल हाईवे बना रहे हैं, उसको नेशनल हाईवे की तरह यूज़ करो और अच्छे से बना के हमको ये कंप्लीट करके दो। ये बार बार ये दस बार बनाएंगे, कोई मतलब नहीं है। कल भी यहाँ पे सिर्फ दो मट्टी डाल के चले जाते हैं ये लोग।
महाराष्ट्र हाईवे हाईवे लग ही नहीं रहा है, खेत लग रहा है। वो तो एकदम घटिया रोड है।
कैसा?
गुजरात के घटिया रोड है और हाईवे है ये बताइए, दो नंबर एक नंबर में आदमी चल रहा है।
आहे.
नेशनल हाईवे है छह नंबर, देख लीजिए सर। पहले इधर से उधर दिखाइए ना, इधर से उधर पूरा दिखाइए। हाईवे रोड बनाना चाहिए तो बना कहाँ रहा है, पूरा तोड़ फोड़ के रखा है लोग।
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.